तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच मित्रांनो इंटरेस्टिंग झालेला आहे, कारण आता जे मित्रांनो ट्रेंडिंगचा आता रश्मिका मंदानाचा सारी सारीवरचा जो फोटो आहे तो ए आयद्वारे कसा बनवायचा, जनरेट कसा, हे जे तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप आज सांगणार आहे. जर तुम्ही मित्रांनो चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण तरच मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा आणि नक्की शेअर पण करा मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओला मित्रांनो सुरू करूया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला काय अशा प्रकारचा मित्रांनो ए आयद्वारे आपण अशा प्रकारचा फोटो जनरेट करणार ते आपण कशा पद्धतीने करायचं सांगायचं सांगणार आहे तुम्हाला. ते आता आपण जे जेमिनी ॲप म्हणजे मित्रांनो अशा प्रकारे आपण जे फोटो अशा प्रकारे जनरेट करणार आहोत. मला जेने जेमिनी ॲप कसं वापरायचे तुम्हाला माहीत असतं, खाली तुम्हाला I button तुम्हाला दिसणार आहे, तो तुम्ही व्हिडिओ नंतर नक्की बघा. नाही तर आपल्या चॅनलवर जाऊन मित्रांनो जेमिनी ॲपद्वारे कसं फोटो जनरेट करायचं हे जे तुम्हाला मी सांगितलं व्हिडिओ घेऊन मित्रांनो नक्की बघा. तर पहिल्यांदा जे आपण अशा प्रकारचा फोटो करायचा म्हणजे आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा जेमिनी ॲप जे पहिल्यांदा मित्रांनो शोधून घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला एक आता प्रॉम्प्ट एक देईन मित्रांनो, तो प्रॉम्प्ट मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा या व्हिडिओमध्ये आधीमध्ये मित्रांनो कुठे पण मित्रांनो तुम्हाला भेटेल. तर फोटोज मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे त्याचं मित्रांनो सिम्पली एक असा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. आता जर तुमच्या व्हिडिओ व्हिडिओच्या मित्रांनो आधीमध्ये मित्रांनो कुठेही तुम्हाला जो तो फोटो जो मित्रांनो तुम्हाला प्रॉम्प्ट जो तुम्हाला बघायला भेटेल, त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ लाईक मित्रांनो नक्की करा. तर मित्रांनो तुम्हाला प्रॉम्प्ट दिसेल तुम्ही काय करा, सिम्पली एक स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर इथून जे मित्रांनो तुम्हाला शेअरवरती करून जे शेअरवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. शेअरवरती क्लिक केलं सिम्पली इथून जे तुम्हाला गुगलवरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचं आहे. गुगलवरती मित्रांनो क्लिक केलं इथून जे तुम्हाला हे जे मित्रांनो प्रॉम्प्ट आहे प्रॉम्प्ट जे हे जे मित्रांनो प्रॉम्प्ट हे जे मित्रांनो तुम्हाला हे सिम्पली इथून जे तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. तर मी ते जे मित्रांनो कॉपी करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथून जे मित्रांनो कॉपीवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर सिम्पली आता मित्रांनो जे मी कॉपी केलेला आहे हे जे मित्रांनो तुम्हाला प्रॉम्प्ट कुठे भेटणार आहे की मित्रांनो आपल्या व्हिडिओचे मित्रांनो आधीमध्ये मित्रांनो तुम्हाला कुठेही तो मित्रांनो प्रॉम्प्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. ते झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला जे काय करायचं आहे आता डायरेक्ट जेमिनी ॲप मित्रांनो ओपन करून घ्यायचा आहे. जेमिनी ॲप मित्रांनो सिम्पली मी तो ओपन करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता हे जे ॲप मी ॲप आता मित्रांनो सिम्पली तो ओपन करून घेतलेला आहे. आता जो काय मित्रांनो ते मी तुम्हाला प्रॉम्प्ट दिलेला आहे म्हणजे तुम्ही जे तुम्ही आता स्क्रीनशॉट करून गुगलवरून जे मित्रांनो ते कॉपी केलं आहे सिम्पली इथून जे तुम्हाला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट करायच्या अगोदर मित्रांनो इथून जे प्लस आहे ना सिम्पली तो प्लस नाही करून तुम्ही तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. इथून क्लिक केलं आता जो तुम्ही कोणत्या फोटोचं ते करणार आहे सिम्पली गॅलरीतून जे मित्रांनो तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचा. तर सिम्पली मी मित्रांनो ॲड करून घेतो. तुम्ही पण मित्रांनो जो काय तुम्ही फोटो तुम्ही ए आयद्वारे जनरेट करणार आहे तो मित्रांनो तुम्हाला सिम्पली फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिम्पली मी ते सिलेक्ट करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता इथे मित्रांनो मी आता फोटो मित्रांनो ते सिलेक्ट करून घेतलेला आहे आणि जो काय तुम्हाला तुम्ही तो प्रॉम्प्ट दिलेला आहे सिम्पली तो प्रॉम्प्ट इथे मित्रांनो कॉपी केलेला आहे. तर ते मित्रांनो सिम्पली ते पेस्ट करून घ्यायचा आहे. सिम्पली इथे जे मित्रांनो ते पेस्ट करा म्हणजे आले सिम्पली पेस्ट करावरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचा आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्ही काय करायचं, सिम्पली इथे मित्रांनो मेसेज सेंड मेसेज आपला आयकन असतो तो अशा प्रकारचा मित्रांनो इथं आयकन आहे. सिम्पली आयकनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता मित्रांनो इथे इथं मी आता मित्रांनो इथे टाकलेला इथं बघू शकता हा जो फोटो मी सिलेक्ट केलेला आणि हा जे आपला प्रॉम्प्ट आहे सिम्पली प्रॉम्प्ट जे मित्रांनो मी इथं पाठवलं. तर इथं खाली इथं बघू शकताय जनरेटिंग इमेज, फक्त एक सेकंद मित्रांनो येत आहे, फक्त एका सेकंदात मित्रांनो फोटो आपला पूर्णपणे मित्रांनो तयार होतो. तर बघू शकता मित्रांनो इथं झालेला आहे आपला फोटो. तर मित्रांनो अशा प्रकारचे मित्रांनो बघू शकता दोन मिनिटचे लगेच मित्रांनो आपला फोटो जे ए आय द्वारे मित्रांनो जनरेट होऊन आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही तर बघू शकता मित्रांनो आता फोटो आपला पण मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो झालेला आहे. जर तुम्ही तर तुमच्या बहिणीस किंवा फ्रेंड्स वगैरे करणार तर मित्रांनो तुम्ही अशा दर मित्रांनो प्रॉम्प्ट जे टाकून तुम्ही प्रॉम्प्ट टाकून मित्रांनो अशा दर अशा प्रकारचे मित्रांनो तुम्ही फोटो बनवू शकताय. तर मित्रांनो प्रॉम्प्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो डी कमेंट करा किंवा आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला प्रॉम्प्ट भेटलाच असेल आतापर्यंत, नाही तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो प्रॉम्प्ट आहेत तिथून पण मित्रांनो तुम्ही घेऊ शकताय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला खाली कमेंट सांगा. अजून अजून मित्रांनो तुम्हाला कोणत्या प्रकारचे ए आय द्वारे जनरेट करायचे ते पण मी तुम्हाला खाली कमेंट सांगा, म्हणजे मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ मित्रांनो त्यावरती मित्रांनो बनवू शकतोय. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला खाली कमेंट सांगा आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण तर मित्रांनो व्हिडिओ मित्रांनो नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण मित्रांनो नक्की हा व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.